शेतामध्ये फवारणी केली तर नमस्कार मंडळी, पहाटेचे पावणे सहा वाजले होते. मी वेशीतल्या मारुतीरायाचं चलतीवर दर्शन घेऊन शेताकडे आलो. शेताकडे आल्यावर पक्षाचा किलबिलाट मनाला अगदी प्रसन्न करणार होता. अशामध्ये सकाळ सकाळी मोराचे दर्शन झाले. आमच्या शिवारात नेहमी ससे आणि मोर मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. इकडे सूर्यनारायण हळूच डोकं वर काढत होता. आता जरी सूर्यनारायण शांत वाटत असला तर दुपार होताच भयंकर आग ओकणार होता. इकडे पपईला पाणी चालू करायचं होतं. मी डब्बा खोलला आणि स्टार्टर मारून पाणी चालू केलं. ड्रीपद्वारे सर्व पपईला व्यवस्थितपणे पाणी पुरवठा होत होता. मला आज झेंडू आणि पपई यावर फवारणी करायची होती. याआधी मी कधी फवारणी केली नव्हती, म्हणून माहितीदार माणूस मी टिन्याला सोबत घेऊन आलो होतो. टिन्याने सर्व औषध बॅरलमध्ये टाकून तयार केले आणि मला औषधाचा फवारा भरून दिला. लगेच मी फवारा पाठीवर टाकला आणि पपई आणि झेंडू फवारू लागलो. शेतीला कष्टाशिवाय पर्याय नाही आणि कष्ट केल्याशिवाय उत्पन्न नाही, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. मी जवळजवळ अडीच तासामध्ये एक बॅरलची फवारणी पूर्ण केली. मी चांगलाच थकलो होतो. झाडाच्या सावलीत बसून पाणी पिलो, खूप बरं वाटलं. तोपर्यंत इकडे आईने जवळपास तीस किलो झेंडू तोडून ठेवला होता. तो मी झेंडू घेतला, कडेवर टाकला आणि मी तो झेंडू घेऊन आलो तुळजापूरच्या मार्केटला.